नवी मुंबईतील तुर्भे विभागातील कार्यसम्राट राजकीय नेते, गोरगरिबांची मदत करणारे दयावान नेतृत्व, समाजसेवक लोकनेते सुरेश कुलकर्णी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. तुर्भे येथील सुरेश कुलकर्णी यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करून हा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. सकाळपासूनच सुरेश कुलकर्णी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी तुर्भे विभागासह संपूर्ण नवी मुंबईतील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी सामाजिक जाण असलेले नेतृत्व म्हणून ओळख असलेले सुरेश कुलकर्णी यांनी आपला वाढदिवस देखील सामाजिक उपक्रम राबवून साजरा केला आहे. देशाच्या सीमेवर आपल्या प्राणाची पर्वा न करता भारत मातेच्या संरक्षणासाठी लढणाऱ्या जवानांच्या सन्मानार्थ या भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुरेश कुलकर्णी यांना उदंड आयुष्य लाभावे आणि त्यांचे सामाजिक व राजकीय कार्य असेच अविरत सुरू राहावे असा आशीर्वाद तुर्भे विभागातील नागरिकांनी सुरेश कुलकर्णी यांना दिला आहे.
सर्वप्रथम मी वाढदिवस साजरा करत नाही, कार्यकर्ते करतात. त्या ठिकाणी आज रक्तदान शिबिर ठेवलेले आहेत. बरेच ठिकाणी वार्डात शिबिरचे कार्यक्रम आहे, आरोग्य शिबिरचे कार्यक्रम आहे आणि आनंदाने ते कार्यकर्ते साजरा करतात. मला ह्या बड्डे बिड्डेमध्ये काय जास्त इंटरेस्ट नसतो. काही संकल्पना नाही, एवढंच आहे की फक्त देशाला शांतता राहू दे, एवढंच माझा अभिप्राय.